होणार आहे मोठा भाग्योदय, अधिक कामाची लावा सवय. जलतत्वाची स्वभावाने समुद्रासारखी रास म्हणजे कर्क रास होय. तिच्या लाटांमध्ये भावना असतात, थेंबांमध्ये यशाचं पाणी असतं. कर्क रास म्हणजे कधी काळजी घेणारी आई तर कधी स्वतःसाठी उठून उभा राहणारा योद्धा होय. खूप वेळा गैरसमज असतो की कर्क राशीच्या भावना कमकुवत असतात, परंतु खरं सांगायचं तर भावना जग जिंकतात. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण जून दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आज आपण कर्क राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता कर्क जातक या महिन्यात नेहमीप्रमाणे भावनाप्रधान राहणार आहेत. तुम्ही मृदू बोलतात, सगळ्यांना सांभाळतात, परंतु तुमच्या विचारांना एक खोली असते. भावना नक्कीच सांभाळा, पण निर्णय घेताना बुद्धीचा देखील उपयोग करणं अत्यंत आवश्यक असतं. तुम्हाला शनिदेवांची ढैया नुकतीच संपलेली आहे, त्यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वात एक प्रकारची सकारात्मकता तयार होईल. भाग्यस्थानात आलेले शनिदेव तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरतील, कारण शनिदेव जेव्हा भाग्यस्थानात येतात तेव्हा ते एकाच वेळी तीन उपचय स्थानांवर म्हणजे लाभस्थान, तृतीय स्थान आणि षष्ठ स्थान अशा तीन स्थानांवर दृष्टी टाकत असतात. त्याच्यातून तुमचं व्यक्तिमत्व प्रगल्भ आणि समृद्ध होतं. थोडक्यात तुमच्या व्यक्तिमत्वाला विकसित करणारा असा हा काळ आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता कर्क राशीच्या कुटुंबस्थानात रविदेवांची सिंह रास येते, त्यामुळे रविदेव तुमचे धनेश होतात, तर तुमचे धनेश लाभस्थानात विराजमान आहेत, त्यामुळे उत्पन्नाचं स्तोत्र वाढणार आहे, परंतु तरीसुद्धा सोबतच घरखर्च देखील वाढतोय. आता घरखर्च वाढतोय म्हणून सेल लागला, डिस्काउंट आहे, घ्या खरेदी करून ही भूमिका घेऊ नका. कुटुंबात एखादी गोड बातमी येण्याची शक्यता आहे किंवा कुटुंबातील सदस्यांची संख्या वाढण्याची देखील शक्यता या ठिकाणी दिसून येते. तुमच्या वाणीत गोडवा असेल, परंतु तुम्ही जी सतत काळजी करत असतात ती थोडी कमी करा. कुटुंबातील व्यक्तींना छानसं बनवून खाऊ घालणं हा तुमचा आवडीचा स्वभाव जरी असला तरी फराळाचं बनवण्यापूर्वी एक शब्द कुटुंबातील व्यक्तींना विचारून घेणं तुमच्यासाठी योग्य राहील ही बाब लक्षात घ्या. पराक्रम, परिश्रम या दृष्टीने विचार केला असता कर्क राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे तृतीयेश आहेत. बुधदेव या काळात तुमच्या लाभस्थानात विराजमान आहे. त्यामुळे अर्थातच भावंडांसोबत तुमचे संबंध गोड होतील. जुना एखादा वाद संपुष्टात येऊन तुमचं नातं बहरेल. लहान मोठ्या प्रवासाची शक्यता आहे. प्रवासात आनंदी क्षण देखील तुम्हाला प्राप्त होतील. परिश्रमाचा पाऊस पडेल आणि प्रचंड परिश्रम केल्यामुळे यश देखील प्राप्त होईल, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता घराच्या सौंदर्यात भर पडेल अशी एखादी वस्तू तुम्ही घेण्याची शक्यता आहे. वाहन घेण्याचं तुमचं नियोजन दिसतंय, मात्र थोडं थांबा, माहिती गोळा करा. सर्व वाहनांची माहिती गोळा गोळा केल्यावर त्यातून तुमच्यासाठी जे योग्य असेल ते वाहन निवडा. आईसोबत वेळ आनंदात घालवा, कारण ती एक थेरपी असते. तिच्या कुशीत आजही शांतता आहे हे लक्षात घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता कर्क राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे पंचमेश आहेत. मंगळदेव आतापर्यंत तुमच्याच राशीत नीच अवस्थेत होते. सात जून रोजी ते सिंह राशीत म्हणजे तुमच्या धनस्थानात जाणार आहेत. राजाच्या घरी सेनापती जाणार असल्यामुळे तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक स्थिती निर्माण होईल. विशेषतः जे विद्यार्थी क्रिएटिव्ह फील्डमध्ये असतील त्यांच्यासाठी हा महिना अत्यंत उत्तम ठरेल. प्रेमात हळवेपणा आहे, त्यासोबत प्रगल्भाचा टच देखील आहे किंवा एखादं जुनं नातं पुन्हा नवीन रूप घेऊन तुमच्यासमोर येण्याची शक्यता आहे. संततीकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागेल, मात्र त्यांच्या निर्णयांना प्रोत्साहन द्या. त्यांच्यावर निर्णय लादू नका. इष्टदेव तुम्हाला आशीर्वाद देतील. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल. या काळाचा सदुपयोग करा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता कर्क राशीसाठी गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे षष्ठेश आहेत. गुरुदेव मिथुन राशीतून प्रवास करीत आहेत, त्यामुळे तुम्हाला विशेषतः सांगावंसं वाटतं की फारसा ताण घेऊ नका. तणाव घेतल्याने जगातील एकही प्रश्न सुटत नाही, त्यामुळे पचन संस्था मात्र बिघडते. कर्जाच्या बाबतीत थोडं योग्य नियोजन करा. कर्ज लवकरात लवकर फेडणं आवश्यक असतं. इतरांना मदत करा, मात्र ती करत असताना आपला बजेट बिघडणार नाही याची काळजी घ्या. तसंच शत्रूंकडे दुर्लक्ष करणं हे सगळ्यात मोठं शस्त्र ठरतं, कारण कर्क रास अत्यंत शांत राहते आणि त्यातच समोरच्याचा पराभव होतो. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरी करणाऱ्या कर्क जातकांना नवीन जबाबदारी आणि नवीन सन्मान मिळेल. तुमच्या वरिष्ठांना तुमचं संयमी बोलणं आणि शांतपणे काम करणं या दोन्ही गोष्टी आवडतील.
व्यवसायात तुमचे जुने क्लायंट परत येतील, त्यामुळे तुमच्यासाठी नवीन संधीचे दरवाजे उघडतील. निर्णय घेताना मनासोबत बुद्धीचाही ऐका हा सल्ला तुम्हाला दिला जात आहे, कारण त्यातून तुमच्यासाठी भाग्योदयाचे दरवाजे उघडताना दिसत आहे, ही बाब लक्षात घ्या. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास भाग्यस्थानात शनिदेव आल्यामुळे या महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून भाग्योदयाची लाट तुमच्या बाजूने येईल. विशेष बाब म्हणजे तुमच्या राशीसाठी राजयोगकारक असलेले मंगळदेव तुमच्या धनस्थानात जाऊन मित्राच्या राशीत विराजमान होणार आहे. त्यामुळे धनप्राप्तीचे अनेक योग निर्माण होतील. याशिवाय लाभस्थानात महिन्याच्या सुरुवातीला बुध आणि रवीसारखे ग्रह विराजमान असल्यामुळे ते भरभरून लाभ देणार आहे. अशा अनेक शुभ संकेतांनी हा महिना तुमच्यासाठी भरलेला आहे. त्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता कर्क राशीच्या कर्मस्थानात लाभेश आणि चतुर्थेश विराजमान आहे. अर्थातच कर्मातून वास्तुसुख आणि लाभ प्राप्त होणं या दोन्ही गोष्टी साध्य होणार आहे. म्हणून या काळात संपूर्ण लक्ष कर्मावर केंद्रित करा, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी हा महिना मोठा लाभदायक राहील, कारण महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात साक्षात ग्रहांचे राजा रविदेव तुमच्या लाभस्थानात विराजमान आहेत. त्यामुळे लाभाच्या अनेक संधी निर्माण होतील. बुधदेव देखील तुमच्या लाभस्थानात विराजमान आहेत. एखादी जुनी गुंतवणूक तुम्हाला अचानकपणे लाभ देऊन जाईल, म्हणून या काळाचा पूर्ण उपयोग करा, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ प्राप्त होऊ शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता घरासाठी, तुमच्या हौसेसाठी खर्च होताना दिसून येत आहे. काही कर्क जातक परदेशात शिक्षण घेण्यासाठी जाऊ शकतात. नोकरीसाठी देखील परदेशात जाण्याची इच्छा काही जातकांना होऊ शकते. ऑनलाईन इंटरव्ह्यू देऊन तुम्ही यश मिळवू शकता. थोडक्यात काळ उत्तम आहे, या उत्तम काळाचा उत्तम लाभ घ्या हा सल्ला देण्यात येत आहे. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात कर्क जातकांसाठी अकरा, वीस आणि एकोणतीस हे दिवस शुभ आहे, म्हणून जास्तीत जास्त महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा.
तर नऊ, अठरा आणि सव्वीस हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण या दिवसांमध्ये वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जून महिन्याचा विचार केला असता कर्क जातकांनी दररोज राशी स्वामी चंद्राच्या बीजमंत्राचा जप करावा. ओम साम सोमाय नमहा हा चंद्राचा बीजमंत्र आहे. रात्री झोपण्यापूर्वी एका कपात दूध घेऊन चंद्राला नैवेद्य दाखवा, त्यानंतर ते प्राशन करा. याशिवाय आईला वेळ द्या. आईसोबत सुसूत्रता वाढली की चंद्र आपल्याला शुभ प्रभाव देतो. आईचे आशीर्वाद हे तुमच्यासाठी एक संरक्षण कवच असतं. तसंच पांढऱ्या रंगाचा अधिक वापर करणं, पांढरे कपडे, पांढरा रुमाल किंवा चांदीचा एखादा तुकडा खिशात ठेवणं, दर सोमवारी गरजवंताला दूध किंवा सफरचंद देणं यासारख्या उपायांचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून तुम्ही ते नक्की करावे. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी जून दोन हजार पंचवीस कसा असेल हे सांगण्यासाठी बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर उपलब्ध आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.